नमस्कार मित्रांनो, माझं नाव दिनेश, तुमचं स्वागत आहे आपल्या Dinesh Gage two point zero या यूट्यूब चॅनलवर. आपण पोलीस भरतीबद्दलचे माहितीचे, अपडेटचे, नियोजनाचे व्हिडिओ बनवत असतो. तर आता दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने हा आपला पहिलाच व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ जिल्हा निवड याच्यावर होणार आहे. पोलीस भरती म्हटल्यानंतर सुरुवातीला मैदानी चाचणी, त्यानंतर लेखी परीक्षा इतकंच आपल्या मनामध्ये असतो. पण तितक्याच महत्त्वाचा विषय म्हणजे जिल्हा निवड. जर जिल्हा निवड चुकली तर तुमचं जे स्वप्न आहे ते भंग पावणार आहे. आणि जिल्हा निवड जर तुम्ही योग्य प्रकारे केली, तुमच्या कमतरता, तुमचे प्लस पॉईंट याला अनुषंगून तुम्ही जर जिल्हा निवड केली तर शंभर टक्के तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्याची मदत होणार आहे आणि शंभर टक्के होते. तर हा आपला व्हिडिओ आहे दोन हजार पंचवीस पोलीस भरतीच्या अनुषंगाने जिल्हा निवडवर होणार आहे. आता फॉर्म चालू झाल्यापासून जवळजवळ दहा ते बारा दिवसाचा कालावधी उलटून गेलेला आहे, तरी सुद्धा फॉर्म भरणाऱ्यांची संख्या फक्त वीस ते पंचवीस टक्के आहे. म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये फक्त वीस ते पंचवीस टक्के मुलांनी पोलीस भरतीचे फॉर्म भरलेले आहेत आणि सत्तर ते पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी अजून सुद्धा कन्फ्यूज आहेत की कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरावा, कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरू नये. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुम्हाला कुठे लागलं पाहिजे यापेक्षा लागणं महत्वाचं आहे, कुठेतरी लागलं पाहिजे हे खूप महत्वाचं आहे. कारण बरेच विद्यार्थी दोन दोन तीन तीन वर्षापासून तयारी करतायत, तर काही चार ते पाच वर्षापासून तयारी करतायत. आणि नेहमीप्रमाणे तुम्ही जर या गोष्टींचं कॅल्क्युलेशन केलं नाही तर प्रत्येक नेहमीप्रमाणेच पंढरीचे वारी आपण करणार आहोत. म्हणून जिल्हा निवड किती महत्वाचा आहे आणि जिल्हा निवड योग्य असेल तर ती कशी आपल्या सिलेक्शनला एक महत्वाची ठरते किंवा सिलेक्शन होण्यास आपल्याला ताकद भेटते, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता हा आपला जो टॉपिक आहे या व्हिडिओचा तो आहे जिल्हा निवड महत्वाची का आहे आणि कोणत्या गोष्टींच्याकडे लक्ष देऊन आपल्या कमतरता, आपले प्लस पॉईंट यांना अनुसरून आपण कशा प्रकारे जिल्हा निवड केली पाहिजे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. आपल्या चॅनलला Dinesh Gage two point zero या युट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि साईडलाच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीमध्ये जागा आहेत पंचवीस पंधरा हजार सहाशे एकतीस. किती जागा आहेत? पंधरा हजार सहाशे एकतीस. आता या जागांच्या मध्ये जर डिवायडेशन केलं तर प्रत्येक जिल्ह्याला खूप कमी जागा येतात. आता आपण टॉपचे जे चार जिल्हे आहेत, म्हणजे ज्या जिल्ह्याला सर्वात जास्त जागा आहेत त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे मुंबई शहर. मुंबई शहरला किती आहे तर चोवीसशे पंचावन्न म्हणजे दोन हजार चारशे एकोणसाठ जागा आपल्या मुंबई शहरला आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे मीरा भाईंदर.
मीरा भाईंदरला जागा आहेत आठशे चाळीस. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाच्या जागा आहेत मुंबई लोहमार्ग, मुंबई लोहमार्ग पोलीस, मुंबई लोहमार्ग पोलीसला जागा आहेत सातशे त्रेचाळीस. आणि चौथा जिल्हा आहे ठाणे शहर, ठाणे शहर, ठाणे शहरला जागा आहेत सहाशे चोपन्न. आता ह्या जागा का घेतल्या आपण? कारण जिल्हा निवड का महत्वाची आहे? कारण कोणाचा ग्राउंड चांगला असतो, कोणाची लेखी चांगली असते, काहींचं दोन्ही चांगलं असतं किंवा कोणाचं दोन्हीही मध्यम लेवलचं असतं. तर आपण या चार जिल्ह्यांचा विचार केला तर मुंबई शहरला जागा आहेत दोन हजार चारशे एकोणसाठ, त्यानंतर मीरा भाईंदरला जागा आहेत आठशे चाळीस, मुंबई लोहमार्गाला जागा आहेत सातशे त्रेचाळीस आणि ठाणे शहरला जागा आहेत सहाशे चोपन्न. आता तुम्हाला वाटत असेल की मी विषय आहे जिल्हा निवडचा, तर मग मी जागा का सांगतोय? तर का सांगतोय कारण आता जर मुंबई शहरचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर मुंबई शहरला तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला तुमची टोटल आहे ती ती ग्राउंड तुमचा चाळीस प्लस लेखी तुमची पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी असेल तर तुमची निवड होऊ शकते. पण तेच जर तुम्ही ठाणे शहरचा विचार केला तर ठाणे शहरला तुम्हाला ग्राउंड पंचेचाळीस प्लस लेखी तुमची नव्वद असेल तरच तुमचे सिलेक्शन व्हायचे चान्सेस जास्त आहेत. आता तुम्ही असा विचार करत असाल आपल्याला इव्हेंट किती आहेत, तर इव्हेंट तीन आहेत मैदानीसाठी. पन्नास मार्काची मैदानीसाठी तुम्हाला सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोलाफेक हेच इव्हेंट आहेत. मग सर तुम्ही कसं काय अंदाज बांधला की तुम्हाला मुंबई शहरला भरती व्हायचं असेल तर चाळीस प्लस ग्राउंड पाहिजे आणि ठाणे शहरला जर व्हायचं असेल तर तुमचा पंचेचाळीस प्लस ग्राउंड पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही मागील तीन भरत्यांचा अभ्यास केला तर तुम्हाला समजून येईल की नेहमीप्रमाणेच मुंबईला जर तुमचा ग्राउंड प्रॅक्टिसमध्ये बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस येत असेल तर मागील तीन वर्षाचा इतिहास जरा बघा, त्याच्यामध्ये जो मुंबई शहरचा ग्राउंड आहे तो ज्याला बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीसचा ग्राउंड घेतो तो चाळीस वर अडकतोय, कधी कधी चाळीसच्या खाली सुद्धा येतोय. पण तोच जर तुम्ही बघितलं ठाणे शहरचा ग्राउंड तर ठाणे शहरच्या ग्राउंडमध्ये तुमचा जर तुम्ही प्रॅक्टिसमध्ये चाळीस ते बेचाळीस जरी ग्राउंड घेत असाल तरी पण तुमचा आरामात मुंबईला पंचेचाळीसचा ग्राउंड येऊन जातो. त्याचं कारण काय आहे? कारण मुंबईचा सर्वात महत्वाचं हवामान, त्यानंतर मुंबईला सर्वच ठिकाणी सर्कल सर्कलमध्ये ग्राउंड घेतलं जातं आणि जो तुमचा ठाणे शहरचा ग्राउंड आहे तो तुमचा रोडवर घेतला जातो सोळाशे मीटर.
आणि थोडाफार वातावरण याचा सुद्धा परिणाम होतो. पण तुम्ही सेम मीरा भाईंदरचा बघायला गेलं तर सेम मुंबईसारखा आहे तो तुमचा. जर तुम्ही बेचाळीस त्रेचाळीस घेत असाल तर मुंबई मीरा भाईंदरला तुमचा चाळीस किंवा अडतीसच ग्राउंड येतो आणि तो ठाणे शहरला घेतला तर ते होतं. त्यानंतर मुंबई लोहमार्ग, मुंबई लोहमार्गला जरी सर्कलमध्ये असेल तरी पण मुंबई लोहमार्गाला मुंबई शहर किंवा मीरा भाईंदर सारखं सर्कलमध्ये घेतलं जातं. पण त्याला प्लस पॉईंट असा की ते मॅटवर असतं आणि मातीच्या कम्पेअरमध्ये मॅटवर सोळाशे मीटर मारणं जरा सोपं असतं. त्यामुळं मुंबई लोहमार्ग हेच ठाण्याप्रमाणेच ग्राउंड आहे तो तुमचा एक ते दोन मार्कांनी प्लस होतो. आता याच्यामध्ये हे चार घटक का घेतले आपण, कारण जर तुम्ही मुंबई शहरचा पेपर बघितला म्हणजे पहिल्यांदा जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये फॉर्म भरून घेतले, एकवीस मध्ये भरती झाली, त्या भरती भरती झाली तेव्हापासून मुंबई शहरचा जो पॅटर्न आहे तो चेंज झाला. तेच मीरा भाईंदरचा पॅटर्न आणि मुंबईचा पॅटर्न बऱ्यापैकी सेम असतो, म्हणजे जास्त काठिण्य पातळी त्या पेपरची जास्त असते आणि त्यामुळं इथं जी मेरिट आहे ती कमी लागते. सेम मीरा भाईंदरचा पण सेम आहे, ग्राउंड सुद्धा तसंच आहे आणि लेखीचा सुद्धा काठिण्य पातळी जरा अवघड लेवलचा पेपर असतो, त्यामुळे तिथं जो पेपरला आहे तिथं मुलं कन्फ्युज होतात, गडबडतात आणि तिथं म्हणजे पेपर अवघड आल्यानंतर जे येतंय ते सुद्धा विसरून जातात आणि स्कोर खूप कमी येतो. त्याचप्रमाणे ठाणे शहरचा पेपर हा एकदम सोप्या लेवलचा म्हणायला हरकत नाही. तेच मुंबई लोहमार्गाचा जास्त खूपच सोपा नाही पण सोप्या लेवलचा पेपर असतो. म्हणून आपले जे प्लस पॉईंट आहेत, मायनस पॉईंट आहेत, म्हणजे आता प्लस पॉईंट मायनस पॉईंट काय का काही कांचा जो ग्राउंड आहे तो पंचेचाळीस असतो पण त्यांची लेखी आहे ती ऐंशी ते पंच्याऐंशी असते. तेच काहींचा ग्राउंड आहे तो अडतीस ते चाळीसच्या दरम्यानच असतो पण त्यांची लेखी इतकी पॉवरफुल असते की ती आरामात नव्वद प्लस मार्क घेतात प्रॅक्टिसमध्ये. आता तुम्ही प्रॅक्टिस करताय तर तुम्हाला माहित आहे की माझा लेखीचा स्कोर किती येतोय, ग्राउंड माझा किती येतोय. मी डेमो दिलेले आहे तर डेमोमध्ये माझा कुठला इव्हेंट वीक जातोय त्यानुसार अनुसरून तुम्हाला हे सांगत आहे. हा जो आहे तो भरतीचा इतिहास सांगण्याचा एकच मित्रांनो म्हणजे सांग का सांगितला, कारण त्याच्यानुसार आपल्याला जिल्हा निवड करायची आहे. कारण जिल्हा निवड जर चुकली तर तुमचं पूर्ण वर्ष वाया जाणार आहे आणि पंधरा दिवसाचा कालावधी झालेला आहे, पंधरा दिवसाचा कालावधी उरलेला आहे फॉर्म भरण्यासाठी आणि त्यानंतर जर काही टेक्निकल इश्यू असतील, जर तुमचा पेमेंट वेळेवर झाला नाही तर तुमचा दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी वाढवून देतात. तसं बघायला गेलं तर जेव्हा तुमचे फॉर्म भरून झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमचे जे मैदानी चाचणी आहे तिला सुरुवात होते. ओके, आता नवी मुंबईचा डेमो चा व्हिडिओ मध्ये लीक झाला म्हणजे बऱ्यापैकी सर्वच जिल्ह्यांचे जे मैदान आहे ते रेडी होतील गेल्या येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर फक्त पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी उरणार आहे. म्हणून जरी आता तुमच्याकडे पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी असेल, म्हणजे हे पंधरा दिवस आणि वाढून दिलेले काही दिवस असतील ते, तरी पण तुम्ही आता जर फॉर्म भरला कन्फ्यूज होताय तर तेवढे तुम्ही तुमचे दिवस आहेत तयारीचे ते तुम्ही मायनस करतायत. कारण आता बघा, जे एक्झाम असते ती वर्षभर तुम्ही काय केलेलं असतं त्याचं असते ना की तुम्ही आदल्या दिवशी काय करता त्याचं. म्हणून केलेलं आहे त्याच तो सत्कारणी लागला पाहिजे. म्हणून लवकरात लवकर मित्रांनो मैत्रिणींनो आपला जो बेस आहे, मग तुम्ही आता डेमो तर देतच असाल, मग त्याच्यामध्ये समजतं का आपला जो लेखीचा बेस आहे तो एवढा आहे, ग्राउंड आहे तो एवढा आहे, आपला सोळाशे मीटर शंभर मीटर गोलाफेक याच्यामध्ये तुम्हाला समजत असेल कुठला जो इव्हेंट आहे तो प्लस पॉईंट आहे, कुठला इव्हेंट आहे मायनस पॉईंट आहे. आता राहिलेला काही समजा महिनाभराचा कालावधी आहे आतापासून, तर तुम्ही आता जर फॉर्म भरला की तुम्ही मुंबई शहरला भरा, ठाणे शहरला भरा, मीरा भाईंदरला भरा किंवा मुंबई लोहमार्गला भरा. आता मगाशी आपण सांगितलेलंच आहे का सर्वात जास्त जागा मुंबई शहरला आहेत, त्यानंतर मीरा भाईंदरला आठशे चाळीस जागा आहेत, मुंबई लोहमार्गला सातशे त्रेचाळीस जागा आहेत आणि ठाणे शहरला सहाशे चोपन्न जागा आहेत. त्यानुसार मैदानी असू दे की लेखी असू दे, मग तो मैदानी तिथं कसा प्रकारे जातो, म्हणजे आपला जेवढा स्कोर आहे त्याच्यापेक्षा प्लस होतो का मायनस होतो, मुंबई शहरला मायनस होतो, ठाणे शहरला प्लस होतो, ते सुद्धा तुम्हाला आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर पेपरचा सुद्धा आता मुंबई शहरचा आणि मीरा भाईंदरचा जर पॅटर्न बघितला तर बऱ्यापैकी सारखाच आहे गेल्या तीन भरत्यांमध्ये. म्हणून तशा त्याच याला अनुसरून आपल्याला जर कठीण पेपरमध्ये किती मार्क येतात, त्यानंतर सोप्या पेपरमध्ये किती मार्क येतात, तर ते आपण अनालिसिस करून त्याप्रमाणे आपला फॉर्म भरायचा आहे. आणि राहिलेला एक महिना आहे तो सत्कारणी लावायचा आहे, मग तो अभ्यास असू दे आणि ग्राउंड असू दे. आता अभ्यासासाठी तुम्हाला ग्राउंड व्हायला एखाद एक दीड महिन्याचा कालावधी लागतो, म्हणजे दीड ते दोन महिन्याचा कालावधी आहे तो तुम्हाला अभ्यास करायला भेटणार आहे इथून, जर तुम्ही फॉर्म लवकरात लवकर भरला तर. आणि तुम्हाला एक महिन्याचा कालावधी मैदानीसाठी भेटणार आहे. तर मग आता तुमचा काहीही बेस असेल, अडतीस असेल, चाळीस असेल, बेचाळीस असेल, पंचेचाळीस असेल, काहींचा पन्नास असेल, तर मग त्यानुसार आपल्या प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट, मग ते लेखीमध्ये असू दे आणि ग्राउंडमध्ये असू दे, त्याचं व्यवस्थित अनालिसिस करून आपण येत्या दोन ते तीन दिवसामध्ये फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर काय होतं मित्रांनो की बऱ्यापैकी पंच्याण्णव टक्के अभ्यास हा सर्वच जिल्ह्यासाठी, मग तो मीरा भाईंदर असू दे, मुंबई शहर असू दे, ठाणे शहर असू दे, मुंबई लोहमार्ग असू दे, पिंपरी चिंचवड असू दे, पुणे असू दे, गडचिरोली असू दे, नागपूर असू दे, वर्धा असू दे, सर्व जिल्ह्याचा जो नव्वद नव्वद ते पंच्याण्णव टक्के अभ्यासक्रम आहे तो सेम आहे. आणि उरलेले चार ते पाच प्रश्न किंवा दोन ते तीन प्रश्न जे तुमच्या संबंधित जिल्ह्यावाईज विचारले जातात, मग ठाणे शहर असू दे, मुंबई शहर असू दे, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त कन्फ्युज व्हायचं हे नाही. पण जर तुम्ही आता जिल्हा निवड केली, जिल्हा निवडला आणि त्यानुसार फॉर्म टाकला तर तुम्हाला एक महिना प्लस अभ्यास करायला भेटणार आहे. मग त्यानुसार तुम्ही मग मुंबई शहरचा असू दे, ठाणे शहरचा असू दे, त्याप्रमाणे जिल्हा वाईज जिल्ह्याचा अभ्यास तुम्ही करणार आहे मित्रांनो. त्यामुळे आता जरी तुमचं हे तीन इव्हेंट सारखे असतील पण तिथली भौगोलिक रचना, तिथलं हवामान, त्यानंतर सर्कलचं असू दे किंवा मग ते ठाण्यासारखं रोडवर असू दे किंवा मुंबई लोहमार्गाचं तुमचं मॅटवर असू दे, जर आपण प्री प्रिपेअर असणं खूप गरजेचं आहे. म्हणून त्यानुसार अनालिसिस करा, कोण कोणत्या जिल्ह्याचा कशा प्रकारे इतिहास आहे त्यानुसार अनालिसिस करा, आपले प्लस पॉईंट मायनस पॉईंट याच्याकडे लक्ष द्या आणि त्याच्यावर काम करा. अगोदर फॉर्म भरा, त्यानंतर त्याच्यावर काम करा. का मला मुंबई शहराला जायचंय तर त्याप्रमाणे मुंबई शहर सारखं मग लेखीचं असू दे किंवा ग्राउंडचं असू दे, त्यामध्ये तुम्ही तयारी केली पाहिजे. कारण आता तुम्ही जर हा हा वेळ वाया घालवला, कारण तुम्ही जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत तुम्ही कन्फ्युज असणार आहेत, मुंबई शहरला भरू, ठाणे शहरला भरू, मुंबई लोहमार्गाला भरू की दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याला भरू, याचा तुम्ही कन्फ्युज आहेत. आता नेहमी प्रमाणे जी आर आल्यानंतर त्याच्यामध्ये एका घटकासाठी एकच फॉर्म भरला भरता येईल हे तर तुम्हाला सांगितलेलं आहे आणि सर्वांनाच माहित आहे. त्यामुळे आपल्याला पोलीस शिपाईसाठी, पोलीस कॉन्स्टेबलसाठी एक फॉर्म, त्यानंतर पोलीस ड्रायव्हरसाठी एक फॉर्म, त्यानंतर बँड्समनसाठी एक फॉर्म, एस आर पी एफसाठी एक फॉर्म आणि police constable, police driver, bandsman, S R P F आणि जेल पोलीस एक फॉर्म, असे एकूण पाच फॉर्म तुम्ही टाकू शकता. त्यामुळं पाच फॉर्म तुम्हाला टाकायला तर भेटणारच आहेत. त्यामुळे तुम्हाला फक्त आपल्या प्लस पॉईंट मायनस पॉईंट यांचा अनालिसिस करून तुम्हाला फॉर्म टाकायचा आहे. हे पाच फॉर्म तर तुम्ही तुम्हाला टाकता टाकता येणार आहे. आता पोलीस कॉन्स्टेबलचा सर्वांचा टार्गेट पहिल्यांदा पोलीस कॉन्स्टेबल असतो, त्यानंतर ड्रायव्हर, त्यानंतर एस आर पी एफ, त्यानंतर जेल पोलीस आणि त्यानंतर बँड्समन. हा सर्वांचेच म्हणजे क्रम ठरलेले असतात का मला अगोदर पोलीस शिपाईच व्हायचंय, त्याच्यासाठी तुम्ही अभ्यास केलाय आणि मला तेच व्हायचंय. पण हे पाच फॉर्म तुम्ही टाकू शकता. पण सर्वात कन्फ्युजन कुठल्या याला असतो तर पोलीस शिपाई या पदासाठी सर्वांच्या मध्ये कन्फ्युजन असतो का माझा पोलीस शिपाईचा फॉर्म आहे तुम्हाला नक्की कुठं टाकायचा आहे. तर मग कन्फ्युज न होता मित्रांनो अनालिसिस करून तुम्ही फॉर्म टाकायचा आहे. आणि मग त्यानंतर कुठल्या कमतरता आहे तुम्हाला माहिती आहे का, आता माझा सोळाशे मीटर आहे तर सोळाशे मीटरचा माझा टाइम आहे तो सध्या आहे पाच तीस. तर तुम्हाला माहित आहे की पाच तीस मध्ये तुमचे किती मार्क मायनस होतात आणि तुम्हाला माहित आहे की एवढ्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मी यातले दहा दहा पंधरा ते वीस सेकंद आहेत मायनस करणार आहे. मग हे दोन मार्कात तुम्हाला प्लस पॉईंट जातोय, बरोबर आहे. तुमची तयारी तर चालूच आहे, पण मित्रांनो आज कुठेतरी थांबलं पाहिजे आणि कुठेतरी एक फिक्स करून आपला फॉर्म टाकला पाहिजे. तर येणार ह्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागांच्या भरतीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. हा आपला Police Bharti दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने पहिला व्हिडिओ आहे जिल्हा निवडचा. त्यानुसार तुम्हाला व्हिडिओची मालिका आपण तुम्हाला देणार आहोत. कोणत्या टॉपिकवर नेक्स्ट व्हिडिओ हवा आहे ते फक्त कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, माझ्या अनुभवाचा फायदा तुम्हाला व्हावा हाच एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तुम्हाला या चॅनलवर आता पोलीस भरतीच्या अनुषंगाने कोणती पुस्तकं वाचायची आणि त्या पुस्तकांमधून म्हणजे किती खावं याच्यापेक्षा काय खावं हे ज्याला ते समजलं त्याने जिंकलं. म्हणून किती अभ्यास करावा, किती पुस्तकं वाचावी याच्यापेक्षा कोणती पुस्तकं आणि त्या पुस्तकांमधलं काय वाचावं हे ज्याला समजलं त्याने जिंकलं. म्हणून आपलं मित्रांनो या चॅनलवर आपण तुम्हाला पुस्तकं असू देत, पुस्तकांमधलं काय वाचायचं, काय सोडून द्यायचं, कोणती पुस्तकं उपयुक्त आहेत, माझ्या तयारीच्या कालावधीमध्ये मी कोणती पुस्तकं वाचली आणि कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त सिलेबस कसा कव्हर करता येईल आणि हेच मी तुम्हाला ह्या याच्यावर सांगणार आहे. त्यानंतर डाएट असू देत, डाएट प्लॅन असू देत, ग्राउंडचं रुटीन असू देत, सोळाशे मीटरची तयारी, शंभर मीटरची तयारी ही कशी करायची आणि कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आउटपुट कसा काढता येईल हे तुम्हाला या व्हिडिओ ह्या चॅनलवर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि या व्हिडिओची लिंक आपले मित्र, भाऊ, बहीण ज्यांना जे पोलीस भरती करतात किंवा करण्याचा विचार करतात त्यांना नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.